आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. देशातील महत्त्वाचा चौथा स्तंभ आला धोक्यात. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशनमध्ये प्रशांत पिसाळ यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 86/2025, BNS कलम 109/3, शस्त्र अधिनियम कलम 4/25 प्रमाणे दिनांक 11/2/2025 रोजी रात्री 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान विटा येथील आपल्या सर्वांच्या परिचयाच्या जिओ मराठी न्यूज चॅनलच्या ऑफिसवर हल्ला करण्यात आला. जिओ मराठी न्यूज चॅनलचे संपादक प्रसाद प्रकाश पिसाळ व त्यांच्यासह कर्मचारिका सुषमा विजयकुमार जोशी ऑफिसमध्ये काम करत होते. आरोपी सागर भानुदास चोथे व विनोद सावंत यांच्या सांगण्यावरून यूट्यूब चॅनलवरती बातमी लावल्यामुळे तसेच जागेच्या वादाचा राग मनात धरून राहुल जाधव व सुनील पवार यांना जिओ मराठी न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये पाठवून प्रसाद पिसाळ यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मारहाणीकरिता राहुल जाधव यांनी कोयत्यासारखा घातक हत्यार व सुनील पवार यांनी स्टीलच्या रॉडने प्रसाद पिसाळ यांच्यावरती हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर रॉड मारून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले. तसेच प्रसाद पिसाळ यांना सोडवण्यास आलेल्या त्यांच्या सहकर्मचारी सुषमा जोशी यांनाही मारहाण करून जखमी केले आहे. या सर्व घटनेवरून एकच लक्षात येते की जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या व प्रत्येक घटनास्थळी सर्वात आधी पोहोचून आपल्यापर्यंत बातमी पोहोचवणाऱ्या पत्रकारांवरती वारंवार होणारे हल्ले थांबवण्याकरिता प्रशासनाने पत्रकारांबाबत कडक कायदा अंमलात आणावा, अशी मागणी सांगली जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या पत्रकार व व्यावसायिकांकडून होत आहे. नावलौकिक पावणाऱ्या एका प्रसिद्ध चॅनलच्या संपादकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आल्यामुळे विटे शहरात लवकरच या घडलेल्या घटनेचा निषेध करण्याकरिता जन आक्रोश आपल्या निदर्शनात येणार आहे. तरी या घडलेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून आरोपींवरती कडक कलमे लावण्यात यावीत, असे आवाहनही पत्रकारांकडून करण्यात येणार आहे. STAR ONE NEWS vartman, संपादक रोहन नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.